ओम शांती. आज आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला आपसामध्ये खूप खूप रुहानी प्रेमाने राहायचे आहे, कधीही मतभेदामध्ये यायचे नाही. प्रश्न आहे, प्रत्येक ब्राह्मण मुलाने आपल्या मनाला कोणती एक गोष्ट विचारली पाहिजे? उत्तर आहे, आपल्या मनाला विचारा. एक, मी ईश्वराच्या हृदयामध्ये स्थान मिळवले आहे. दोन, माझ्यामध्ये दैवी गुणांची धारणा कितपत आहे? तीन, मी ब्राह्मण ईश्वरीय सेवेमध्ये बाधा तर आणत नाही ना? चार, सदैव क्षीरखंड होऊन राहतो का? आमचे आपसामध्ये एकमत आहे. पाच, मी सदैव श्रीमताचे पालन करतो का? धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, बापदादांच्या हृदयामध्ये स्थान मिळविण्यासाठी मनसावाचा कर्मणा सेवा करायची आहे. तंतोतंत आणि सर्व प्रकारची सेवा करणारे बनायचे आहे. दोन, असे देही अभिमानी बनायचे आहे की जेणेकरून कोणत्याही जुन्या नातेवाईकांची आठवण येऊ नये. आपसामध्ये खूप खूप रुहानी प्रेमाने राहायचे आहे, लुनपाणी व्हायचे नाही. आजचे वरदान आहे, विश्व परिवर्तनाच्या श्रेष्ठ कार्यामध्ये आपले बोट देणारे अर्थात सहयोग देणारे महान सो निर्माण भव. स्पष्टीकरण आहे, जसे एखादा स्थूल पदार्थ बनवतात तर त्यामध्ये सर्व घटक घालतात. जर कमी गोड अथवा मीठ जरी कमी असेल तर चांगला पदार्थ देखील खाण्यायोग्य बनू शकत नाही. असेच विश्व परिवर्तनाच्या या श्रेष्ठ कार्यासाठी प्रत्येक रत्नाची आवश्यकता आहे. सर्वांचे सहयोग रूपी बोट पाहिजे. सर्वजण आपापल्या परीने खूप खूप अत्यावश्यक श्रेष्ठ महारथी आहे. त्यामुळे आपल्या कार्याच्या श्रेष्ठतेच्या मूल्याला जाणा. सर्व महान आत्मे आहात, परंतु जितके महान आहात तितके निर्माण देखील बना. स्लोगन आहे, आपल्या स्वभावाला इझी अर्थात सरळ बनवा तर सर्व कार्ये सहज शक्य होतील. ओम शांती.